अलाटवाडी येथे ही रात्र शाहिरांची कार्यक्रम उत्साहात, रसिक श्रोत्यांचा भरभरून प्रतिसाद. श्री सद्गुरू शाहिरी मंडळ कोल्हापूर, जिल्हा परिषद शाहीर जिल्हा शाहीर परिषद यांच्या संयुक्त विद्यमानं अलाटवाडी, तालुका हातकणंगले येथील दिवंगत शाहीर श्रीमंधर निवृत्ती माने यांच्या एकोणीसाव्या पुण्यस्मरण सोहळ्यानिमित्त ही रात्र शाहिरांची हा कार्यक्रम उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला रसिक श्रोत्यांचा भरभरून प्रतिसाद मिळाला. पाचगावचे सामाजिक कार्यकर्ते पांडुरंग पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी शाहीर रामचंद्र जाधव मिरज, शाहीर केरबा शिंदे बेलवळे बुद्रुक, शाहीर संभाजी माने अलाटवाडी, शाहीर पांडुरंग गवळी गवळीवाडी, शाहीर धोंडीराम पाटील पाचगाव, शाहीर योगेश माने अलाटवाडी या मान्यवर शाहिरांनी आध्यात्मिक, वेदिक, पौराणिक कथा, चटकदार गवळणी, प्रबोधनपर गीतं यासह सामाजिक विषयांवर सादरीकरण करून उपस्थित रसिकांचे लोकरंजनातून समाज प्रबोधन केले. या सर्व कलाकारांना बाळासो माने व अशोक जाधव यांनी हार्मोनियम, सुरेश कांडगावकर व वैभव माने यांनी ढोलकी, मारुती चव्हाण व तानाजी पाटील यांनी तुणतुणे, सर्जेराव पवार व महादेव माने यांनी टाळ, तर कोंडीराम पाटील, विलास पाटील, नारायण पाटील यांनी कोरस साथ दिली. हा कार्यक्रम पहाटे तीन वाजेपर्यंत रंगला. या प्रसंगी उपस्थित कलाकारांचा मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ व गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी अलाटवाडी व पट्टणकोडोली पंचक्रोशीतील रसिक श्रोते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आदर्श दूध संस्थेचे चेअरमन शिवाजी माने यांनी आभार.